तू काय बोललं ते सांग आधी. तमाशा म्हणजे काय?
मस्ती.
काय सुंदर फुलं आली आहेत ही छोटी छोटीशी. Hi guys, good morning, welcome to my new vlog. आज माझी तब्येत थोडीशी खराब आहे, पण ठीक आहे. <laughs> मी आज काही ना काहीतरी करणार आहे किंवा जे काही घडतं दिवसभरात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मला आज तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे, ती म्हणजे मी व्लॉग स्टार्ट करून कंप्लीट एक महिना झालेला आहे आणि मी डेली व्लॉग टाकलेला आहे. सो ही परमेश्वराची कृपा माझ्यावर आणि तुमचाही मला जी साथ आहे ही अशीच कायम राहू द्यात. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ये अर्जुन, अर्जुनला तुम्हाला काहीतरी दाखवायचं. इथून ये, सावकाश सावकाश इकडे.
ब्लू, पिंक.
कॉटन कॅन्डीची आईस्क्रीम बनवली आहे याच्यात. कशात आहे हे, काय म्हणतात त्याला, टाईल्स. हा सॉरी, टाईल्स.
मी रोज खातो रोज.
काय खातो रोज?
आईस्क्रीम ही.
कॉटन कॅन्डीची रोज?
हा, आमच्या इथं नाही भेटत.
मग कुठे भेटते? मागे सरून बोलतो.
राम पुण्यात.
काय?
आता बोललो मी तमाशा चालतो त्याच्यात.
कसला तमाशा? तू काय बोललं ते सांग आधी. तमाशा म्हणजे काय?
मस्ती.
काय म्हणतो मला नाही समजत, नीट बोल.
मस्ती.
मस्तीचं काय? मस्तीचं काय?
तमाशा.
अरे पुढे काय? मस्ती तमाशा पुढे काय?
पुढे काय नाही, एवढंच.
बोर नको करू, चल.
Black currant ice cream.
Black currant.
हा.
बघूया हातात पकड.
Strawberry.
कोणती आईस्क्रीम बनवली आता?
स्ट्रॉबेरी.
कुठली?
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी नाही, स्ट्रॉबेरी. खाऊन पण टाकली होय. 1 1 2 3 4 5 6 7 8 9
2 3 4 5 6 7 8 9 10. पडली.
गार्डनचे काय हालत आहे बघूयात आपण. आहे तसंच आहे. कधी साफ करणार आहे गार्डन काय माहिती आमचं. काय सुंदर फुलं आली आहेत ही छोटी छोटीशी. कलर पण किती सुंदर कॉम्बिनेशन बघा कलर्सचं. घरात बसून बसून अर्जुनला कंटाळा आलेला आहे, त्यामुळे आता तो खाली खेळायला आलेला आहे. बॉल खेळतो त्याची मैत्रीण आहे लिशा, तिच्यासोबत काय मस्ती करतो बघूयात आता. माझं गार्डन मी बघायला आले होते वरती, पण आहे तसंच रड आहे. ठीक आहे, आता आपण बघूयात खाली जाऊन त्याची काय मस्ती चालली. उधर से डाल लिशा. तू खालीच थांब ना, अर्जुन वरती कशाला गेला?
दे सोड. हा गणेश वेल खाली आणून ठेवलेली झाडं तर चांगली फुलली. हो, चांगली फुललीत आता.
हा कोणता आहे?
हा गणेश वेल आहे आणि हे पिवळं जास्वंद आहे. हा मोगरा. हे पण आपलं हे रेग्युलर जास्वंद आहे. ह्याला आता बघा ना किती कळ्या आल्या.
हा ना, चांगलं आहे.
वरती होतं ते एक पण कळ्या नव्हत्या.
आणि झेंडूच.
हे पण हे वालं पण वेगळं जास्वंद आहे, ते वेगळे.
मला वाटलं
झेंडूचं.
शमीच, मला वाटलं शमीच आहे का काय.
नाही नाही, झेंडू आहे हे.
झेंडू आहे हा.
हे पण आबोलीचं.
हम्म.
इथं चांगली फुटलीत फुलं. किती किती कळ्या आल्यात आता ह्याला.
हा, लई आले.
जा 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 घेऊन ये तुझी सायकल घेऊन चालली ते आंटी. अर्जुन चल वरती आता, बस लाव सायकल आणि बॉल घेऊन ये तिकडनं जा.
श्यामाची हिंडा श्यामाच्या वंजाची पण येईल हा पूजाला.
काल मी तुम्हाला म्हटलं होतं ही फुलं मी सकाळी दाखवेल. बघा किती सुंदर आलेली आहेत आणि अशा खूप साऱ्या कळ्या आलेल्या आहेत. आणि हे पिंक कलरचे पण आलेले. आणि इकडे तुम्ही बघू शकता छोट्या छोट्या कळ्या खूप आलेल्या आहेत. एक सेकंड हा, हा बघा इथे अशा कळ्या आहेत, या खूप साऱ्या आलेल्या आहेत इकडे. किती सुंदर फुलं आली आहेत बघ आपल्या झाडाला अर्जुन. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.